चरणी मस्तक ठेवते. मामांच्या प्रत्येक भक्ताच्या चरणी नतमस्तक होते. त्याचबरोबर मामांचे असणारे निस्सीम भक्त आमचे रामदादा असतील, आमचे अक्षयदादा असतील, सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. कारण या गादीवरती प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आणि उचितही नाही. या न्यायानं प्रत्येकाच्या चरणी मस्तक ठेवते. आणि विशेष म्हणजे आज आवर्जून ज्यांचं नाव घ्यावंसं वाटतंय ते असणारे ओम साई क्रिएशन या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या कीर्तनाची शूटिंग होत आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या चेहऱ्यावरती हसू ठेवा. नाही हसू वाटलं तरी बळच हसा, कारण कीर्तन फक्त आजच्या पुरे पुरतं मर्यादित नाही. तुम्हाला ते वर्षांनी नाही, दहा वर्षांनी नाही, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आज चालू असणारं कीर्तन मावशी आपल्याला बघायचंय, आपल्याला बघायला मिळणारे. म्हणून कीर्तन शूटिंगचं जे काम करतायत ते आमचे असणारे चैतन्य दादा, त्यांच्याही चरणी मस्तक ठेवते. कारण अगदी या युट्यूब चॅनलवरती काय झालं दादा, काय वाढलं आता? महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तन तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि आपलं आजचं झालेलं कीर्तन बरोबर चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला ओम साई क्रिएशन या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. म्हणून आमच्या चैतन्य दादांच्या चरणी मस्तक ठेवते आणि याच ठिकाणी या कीर्तन सेवेला सुरुवात. विठायला विठायला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगून मी माझ्या मामाच्या चरित्राकडे वळणार आहे. प्रत्येकाने अभंगाचा भावार्थ मनाचे कान करून ऐका. बघा, मला वाटते उद्या आपल्या गावामध्ये शेवटचा दिवस, बरोबर ना? उद्या आपल्या गावामध्ये जगाचा मालक उद्याच्या दिवस थांबून परवा दिवशी जाणार आहे. परंतु हा अभंग घेण्याचं एक कारण आहे की मामा आता आपल्या गावामधून उद्या जाणार आहे, परंतु सात आठ दिवस माझे मामा राहिले आणि मामा जाणार आहे. पण मामा जाताना आम्हाला मामांकडे काहीतरी मागणं मागायचं आहे, बरोबर आहे ना? मामा जाणार आहेत आपल्या गावामधून, पण मामाकडे काहीतरी मागणं मागायचं. मग मामाकडे काय मागणं मागायचं नेमकं? तर या प्रस्तुत अभंगामध्ये मी आता अभंगाचा भावार्थ सांगताना जरा प्रत्येकानं लक्ष द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देवा जर काही द्यायचंय ना तर एक दे, कारण आमच्यात मागण्याची परंपरा नाही. पण तुला द्यायचंय तर एक दे की हीच दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा. देवा तुला दानच द्यायचंय ना तर देवा मला एक दान दे जाता जाता की देवा फक्त तुझा विसर पडू देऊ नको.
देवा फक्त तुझा विसर पडू देऊ नको. आणि देवा जर तू हे दान दिलं ना तर देवा मी काय करेल, तर गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. देवा जर तू मला तुझा विसर न पडण्याचं दान दिलं ना देवा तर आयुष्यभर तुझ्या नामाचं नामस्मरण करेल. देवा तुझ्या नामाचं नाम चिंतन करेल. देवा मला माझ्या आयुष्यामध्ये संपत्ती नको, देवा मला मुक्ती नको, न लगे मुक्ती धन संपदा. किंवा काही ठिकाणी आले की न लगे मुक्ती आणि संपदा. आता अर्थ प्रत्येकाला वेगवेगळा घ्यायचा असेल, ज्याला जसा लागतोय त्यांनी तसं घ्या. काही ठिकाणी आले की न लगे मुक्ती आणि संपदा, आणि काही म्हणतात की न लगे मुक्ती धन संपदा. म्हणून देवा मला मुक्ती नको. देवा जे धन आहे ना हे जग ज्या धनाच्या पाठीमागं पळतंय देवा ते धन सुद्धा मला नको. कारण तुकोबाराय म्हणतात तुमचे हेरवित धन ते मज प्रतिके समान. देवा मला मुक्ती नको, देवा मला संपत्ती नको, देवा द्यायचे ना तर संतांची संगत मात्र मला नित्य दे, संतांची संगत मात्र मला कायम दे, संत संग दे सदा, संतांची संगत मात्र सतत दे. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की तुका म्हणे गर्ववासी आणि सुखे घालावे आमासी. देवा जर तुझं नामस्मरण करायचं म्हणलं तर या देहामध्ये यावं लागतंय, कारण याच देही घडे बाबा देवाचे भजन किंवा देवाचे चिंतन आणि आणि हे ज्ञान नाही कुठे.
नाही कोठे.
आपण जर गाईला म्हणलं चल बरं आता मामांच्या दर्शनाला, मामांचं नामस्मरण कर, करता येईल? नाही करता येणार.